विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन आजपासून सुरू होत आहे. मी सध्या आहे नागपूर विधानभवन परिसरामध्ये आणि विधानभवनाच्या अगदी समोर यंदाही नेत्यांचे होर्डिंग्स लावल्याची जणू काही रेस लागलेली आहे असे या ठिकाणी पाहायला मिळतात. राष्ट्रवादी अजितदादा गटाकडून या ठिकाणी जे होर्डिंग्स लागलेलं आहे, खासदार सुनेत्रा पवार यांचं हे होर्डिंग्स या ठिकाणी आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळत आहेत. त्यासोबतच उपमुख्यमंत्री eknath Shinde यांचं सुद्धा होर्डिंग्स या ठिकाणी लागलेलं आहे. शिवसेनेचे पूर्व विदर्भ संघटक किरण पांडव यांनी होर्डिंग्स या ठिकाणी लावलेलं आहेत. काही ठिकाणी अजितदादा यांचेही होर्डिंग्स आहे, Mahayuti चे होर्डिंग्स आहे, ठिकठिकाणी वेगवेगळे होर्डिंग्स या ठिकाणी पाहायला मिळतात. राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांचं होर्डिंग्स त्या ठिक या ठिकाणी लागलेलं आहे. संपूर्ण विधानभवनाच्या समोरचा हा परिसर आहे. यातले काही होर्डिंग्स महानगरपालिकेची परवानगी घेऊन लागलेले आहे, अधिकृत आहे, तर काही होर्डिंग जे आहे ते अनधिकृत असल्याची माहिती आहे. दरवर्षी हिवाळी अधिवेशनासमोर अशा प्रकारच्या होर्डिंग्स लावण्याची रेस असते. यावर्षीही अशाच प्रकारची रेस आपल्याला पाहायला मिळत आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनधिकृत होर्डिंग्सवर नागपूर महानगरपालिका कारवाई करणार का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कॅमेरामॅन सचिन सयामसह Gajanan Umate, T V nine Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.